मार्केट में आते हैं वो डिस्पोजेबल रहते हैं, एक बार उपयोग करना चाह
पहुंचने की संभावना है. May I have your attention please? कृपया लक्ष द्या, सुपरफास्ट एक्सप्रेस अपने निर्धारित समय पर चल.
लवकर यायला तुम्ही मुद्दामून पांढरे मास्क दिले.
हा प्रसार रोखण्यासाठी आज अ, चल chandrapur जिल्ह्याच्या आपण रेल्वे स्टेशनला देखील व्हिजिट दिलेली आहे. आज अ, क्राइस्ट हॉस्पिटलतर्फे या ठिकाणी सर्व रिक्षा चालकांना आपण अ, कापडी मास्क त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि यामध्ये विशेषतः सर्वच नागरिकांना आणि अ, यांना आव्हान आहे, सामान्य जनतेने कापडी मास्क वापरण्याची गरज नाही, मात्र जे रिक्षाचालक आहेत किंवा अ, विविध दुकानदार आहेत किंवा अ, सार्वजनिक ठिकाणी काम करणारी अ, व्यक्ती आहेत ज्यांचा अनेक लोकांशी संपर्क येत असतो, त्यांनी सुरक्षित अंतर ठेवून त्यांचे काम करावे, तसेच अ, मास्कचा वापर करावा. विशेषतः अ, मास्कचा वापर करत असताना मास्कच्या समोरच्या भागाला स्पर्श होणार नाही या पद्धतीने त्यांनी त्याचा वापर करावा. डिस्पोजेबल मास्क असेल तर त्याला बंद अ, डस्टबिनमध्ये टाकून किंवा पुरून त्याला आपल्याला अ, डिस्पोजल त्याचे करावे. कापडी मास्क असेल तर दिवसा वापरल्यानंतर रात्री आपल्याला त्याला स्वच्छ डिटर्जंटच्या पाण्यामध्ये धुतलं जरी तरी त्याचं निर्जंतुकीकरण पुरेसं आहे. यासाठी आपण सगळ्यांना कापडी मास्कचं आज वाटप केलेलं आहे. तसेच chandrapur रेल्वे स्थानकावर देखील येणाऱ्या प्रवाशांसाठी महानगरपालिकेतर्फे हेल्प डेस्क स्थापन करण्यात आलेलं आहे. यामध्ये ज्या प्रवाशांचा यापूर्वी कोरोनाबाधित रुग्णांशी संपर्क आला असेल किंवा ज्यांनी मागच्या चौदा पंधरा दिवसांमध्ये एखाद्या परदेशामधून प्रवास केला असेल त्याच व्यक्तींनी जर त्यांना कुठल्याही आजाराची लक्षणं आढळली तर तात्काळ अ, सिव्हिल हॉस्पिटल ज-, chandrapur या ठिकाणी संपर्क करायचा आहे. इतर नागरिकांनी कुठलीही घाबरून जाण्याची गरज नाही आणि त्यांनी घरामध्ये चौदा दिवस स्वतःला होम क्वारंटाईन करणे हा यावरचा सर्वोत्तम उप-, उपाय आहे. यामध्ये रेल्वे प्रशासनाने देखील अतिशय चांगली पावले उचललेली आहेत. अ, तिकीट काउंटर रिझर्वेशन यासाठी त्यांनी सुरक्षित अंतर ठेवून रांग राहील याची व्यवस्था केलेली आहे. तसेच स्थानकावर देखील, अ, प्रत्येक तासाने डिसइन्फेक्टंटने लोक ज्या ठिकाणी बसतात किंवा त्यांचे हात लागतात या ठिकाणी स्वच्छता चालू आहे. या सगळ्यांमध्ये देखील नागरिकांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि श-, अतिशय आवश्यक किंवा अर्जंट काम असल्याशिवाय कोणत्याही नागरिकांनी घराबाहेर पडू नये.